नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, चला आज आपण ऐकणार आहोत की एका म्हाताऱ्याच्या रूपात स्वामींनी दर्शन दिले. दैनंदिन आयुष्यात आपण अनेक व्यक्तींना भेटतो. त्यातील काही व्यक्ती आपल्याला निरपेक्ष मदत करतात. संकट काळात कोणीही मदतीला धावून येत नाही. संकट दूर कसे होणार या चिंतनात असताना आपण देवाचे स्मरण करतो आणि अचानक एखादी व्यक्ती देवदूताप्रमाणे येऊन आपली मदत करते व आपले संकट दूर होते. ही श्रद्धा आणि माणुसकीच आपल्याला जगण्याचे बळ देते. मित्रांनो, एखाद्या भक्ताला देवाच्या दर्शनाची ओढ लागल्यास देव कोणत्या ना कोणत्या रूपात भक्ताची इच्छा पूर्ण करतो, असा अनुभव अनेकजण सांगतात. अशीच एक स्वामी भक्ताची कथा आपण आता पुढे ऐकणार आहोत. चला सुरुवात करूया. आयुष्याचे चटके बसून महान होरपळलेला आयुष्याचे चटके बसून महान होरपळलेला तो स्वामींच्या मंदिरात जाऊन आयुष्यातील अडचणींचा पाढा स्वामींसमोर वाचायचा, तक्रार करायचा. स्वामीच माऊली समजून त्यांच्यावर रागावायचा. एकाकी आयुष्य जगणारा हा याला आई वडील, भाऊ बहीण असे कोणीही नव्हते. पोरका होता. आयुष्यात अनेक दुःख भोगलेले होते. तो फक्त स्वामींनाच आपलं सर्वस्व मानत व त्यांच्याजवळ मन मोकळे करायचा. त्याचा हा रोजचाच दिनक्रम होता. मनातील व्यथा तो स्वामींना व्यक्त करायचा. आपलं फुटफुटून त्राग करण कोणी ऐकू नये म्हणून तो गर्दी नसताना भर दुपारी तो स्वामी मंदिरात जायचा. त्याचा हा दिनक्रम रोज चालू होता. मनमोकळे झाल्याने त्याला जगण्याचं बळ मिळायचं. बऱ्या वाईट अनुभवात स्वामीबरोबर आहेत याची त्याला अनुभूती व्हायची. स्वामी भक्तांनो, एके दिवशी त्याला एका कामानिमित्त दुसऱ्या गावाला जावं लागलं. काम आटोपून परत येताना संध्याकाळ झाली होती. स्वामींच्या दर्शनाची ओढ त्याला व्याकुळ करत होती. परंतु त्या दिवशी गुरुवार होता. त्यात मंदिरात गर्दी असणार होती. परंतु दिनक्रम तो दिनक्रम. व्याकुळ होऊन तो मंदिरात गेला. गुरुवार असल्याने भक्तांची रीघ लागलेली. आज स्वामींशी संवाद होणार नाही या भावनेने तो हिरमुसला, उद्विग्न झाला. प्रवासातल्या अनेक बाबी त्याला स्वामींना सांगायच्या होत्या. गर्दी कमी व्हायची लक्षण नव्हती. तो नाराज झाला. नमस्कार करून तो मंदिराबाहेर आला. चप्पल ठेवली होती तिथे गेला. चप्पल घालताना त्याला तोल गेला. एका म्हाताऱ्या गृहस्थानं त्याला आधार दिला.
त्यानं म्हाताऱ्याकडे पाहिलं आणि कृतज्ञ झाला. म्हातारा गृहस्थ म्हणाला, हेच माझं काम आहे रे. त्यानं गोंधळून विचारलं, म्हणजे? यावर तो म्हातारा गृहस्थ म्हणाला, कोणाचा तोल जाऊ नये म्हणून सावरायचं. तू आज रागावला नाहीस, भरभरून बोलला नाहीस मंदिरात. आज माझ्याशी तुला मनमोकळ्याने बोलता आलं नाही. तू नाराज झालास म्हणूनच तुझी वाट पाहत बाहेर थांबलोय. अरे असा पाहतोस काय? मी तुझा स्वामी. वरील विधान ऐकून तो स्वामीरायांवर कोसळला. त्या चरणास घट्ट मिठी मारली. त्याच्या डोळ्यातून घळघळ अश्रू वाहू लागले. लोकांना हा मिळाप कळत नव्हता. वटवृक्षाला घट्ट मिठी मारलेल्या त्यांच्याकडे सर्वजण कुतूहलानं पाहत होती. अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी भक्तांनो, कसा वाटला तुम्हाला हा अनुभव? अशाच प्रकारच्या स्वामी अनुभव, स्वामी संदेश, स्वामी कथा ऐकण्यासाठी आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.